आर्यानं माप ओलांडून गृहप्रवेश केला. ती खूप खुश होती, कारण तिला तिच्या स्वप्नातील राजकुमार मिळाला होता. आर्या आणि विनयचा तसा प्रेम विवाह. आर्या आणि विनयचे एकमेकांवर जीवापाड प्रेम होते, पण दोघंही वेगवेगळ्या जातीतील असल्यानं दोघांच्याही घरच्यांचा लग्नाला विरोध होता. पण आर्या आणि विनय दोघंही आपापल्या मतावर ठाम होते. त्यांच्या ठाम निर्णयामुळं दोघांच्या घरच्यांना झुकावं लागलं आणि लव कम अरेंज असं लग्न लावून द्यावं लागलं. साहजिकच आर्याच्या सासूबाई त्यांची मनपसंत सून नसल्यानं त्या तिच्यावर नाराजच होत्या. तशी आर्या दिसायला सुंदर, तल्लख बुद्धी, अनेक नामांकित शाळेमध्ये शिक्षिका होती. शाळेमध्ये देखील ती सगळ्या विद्यार्थ्यांची आवडती शिक्षिका होती. विनय एका बँकेत मॅनेजर होता. आर्या बँकेच्या कामासाठी त्या बँकेत जात होती आणि तिथंच दोघांची ओळख झाली होती. आर्याचा गृहप्रवेश झाल्यावर तिचं थोडं नाराजीचं स्वागत झालं होतं. तिच्या सासूबाईंची नाराजी त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आर्याला आपण सगळं घर जिंकून घेऊ आणि सगळ्यांना आपण आपलंसं करून घेऊ याची खात्री होती. लग्नाचे सगळे सोपस्कार उरकून आर्या आता संसाराला लागली होती. तिच्या सासूबाईंची कडक नियमावली होती. पहाटे 5 वाजता उठायचं, अंगण झाडायचं, रांगोळी काढायची, आंघोळ करून स्वयंपाकघरात प्रवेश करायचा, मग चहा, मग नाश्ता आणि शाळेत जाण्यापूर्वी दुपारचा स्वयंपाक करायचा. शाळेतून आल्यावर संध्याकाळी जेवण देखील सुनीनच बनवायचं. आर्याची हे करता करता दमछाक होत असायची, कारण तिनं माहेरी कधी स्वयंपाकाला हात देखील लावला नव्हता. पहाटे 5 वाजता तिला उठणं माहीतच नव्हतं, तिला घरकाम माहीत नव्हतं. तरी देखील आर्या आपल्या सासूबाईंना खुश करण्यासाठी ही कामं आनंदाने मन लावून करत असायची. पण तरी देखील तिच्या सासूचा सूर नकारात्मक असायचा. कधी उठायला उशीर झालाच, बाई आम्ही नव्हतो असं उशिरा उठत, खाया जेवण केलंय, मीठ जादा झालंय, भाजी तिखट केली या, पोळी गोल नाही, सगळं व्यवस्थित झालं तर आज ही भाजी करायची नाही वगैरे असं रोज काही ना काही घालून पाडून बोलत असायचे. या वातावरणाचा परिणाम कळत नकळत शाळेतील मुलांवर व्हायला लागला होता. सगळ्या विद्यार्थ्यांशी प्रेमानं वागणारी आर्या आता त्यांच्यावर चिडचिड करायला लागली होती, स्वतःचा रागराग करायला लागली होती. त्यामुळे शाळेतील मुलं देखील सारखे म्हणायचे, आर्या मॅडमचं लग्न झाल्यापासून ना त्या खूप चिडचिड्या झाल्यात. रोज एकदम परफेक्ट मॅचिंग करून राहणारी आर्या एका विचित्र अवतारात दिसायला लागली. नियमित ब्युटी पार्लरमध्ये तिचं येणं जाणं बंद झालं होतं. रोजच्या डबल कामानं ती अक्षरशः थकून चालली होती. तिला कसलाच उत्साह राहिला नव्हता. लग्नाला 6 महिने झालं तर एकाच गावात असून ती एकदाही माहेरी गेली नाही. इतकंच काय, फोनवर नीट बोलणं देखील कधी झालं नाही. आर्याला वाटायचं आज ना उद्या आपल्या सासूबाई आपल्या मनापासून स्वीकार करतील आणि त्यांची मी आवडती बनून जाईल. शाळेच्या परीक्षा जवळ आल्या. आर्याचे शाळेतील काम वाढलं. शाळेतली सगळी परीक्षेची जबाबदारी ही मुख्याध्यापकानं तिच्यावर सोपवली. तिला घरी देखील काही वर्गांसाठी प्रश्नपत्रिका तयार करायच्या होत्या. आता आर्याला घरकाम करता येणार नव्हतं आणि सासूबाईला ते सांगण्याची हिंमत नव्हती. मग पहिल्या दिवशी आर्यानं फूड कोर्टमधून जेवणाचं पार्सल मागवलं, पण तिच्या सासूनं तिला चांगलंच धारेवर धरलं. म्हणायला लागल्या, भैया पैसे काय झाडा लागतात, आता रोज इतका खर्च करणार का? मग आर्यानं पर्यायी व्यवस्था म्हणून स्वयंपाकीन बाई लावली. तेव्हाही तिची सासू, बाई आम्ही आतापर्यंत कधी कुठली स्वयंपाकीन बाई लावली नव्हती आणि कधी कोण्या परक्या बाईच्या हातचं कधी खाल्लं नव्हतं, काही करावं आता, असलं टोमणं सारखं सारखं मारायला लागली. त्यात कधी नव्हे तो विनयनं देखील आर्याच्या सासूबाईच्या सुरात सूर मिसळला. तो आर्याला म्हणाला, हे बघ तुला एक सांगतो या, त्या स्वयंपाकीन बाईच्या हाताला चव नाही, तू करत जा स्वयंपाक. आर्याला जोपर्यंत तिची सासू वेडं वाकडं बोलायची तोपर्यंत तिला काही वाटत नव्हतं. तिला वाटायचं त्यांचा राग आहे म्हणून त्या तसं वागत असतील. पण आज विनयनं त्यांची साथ दिल्यावर आर्या रागानं लालबुंद झाली. आता मात्र तिची सहनशक्ती संपली. आपण इतकं करूनही आपली काहीच किंमत नाही. आज तर विनयनं देखील हद्द केली. बस झालं आता. आता असा विचार करून आर्यानं स्वतःमध्ये बदल घडवून आणायचं ठरवलं. शाळा सुटली की ती पहिल्या ब्युटी पार्लरमध्ये गेली. छान फेशियल वगैरे करून घेतलं. नंतर मॉलमध्ये जाऊन स्वतःसाठी सगळी मॅचिंग खरेदी केली. दरम्यान तिला एकदम तणावमुक्त वाटायला लागलं. आर्याला आता लक्षात आलं की जेव्हा आपण स्वतःसाठी हे सगळं करत आहोत ना, तेव्हा आपल्याला किती छान वाटतंय. साहजिकच आर्याला घरी जायला उशीर झाला होता. घरी तिचे सासू आणि विनय दोघेही वाट बघत होते. आर्या घरी आली आणि कोणाशी न बोलता सरळ आपल्या बेडरूममध्ये गेली. विनय आणि तिच्या सासूबाईंना तिचं असं वागणं विक्षिप्त वाटलं. स्वयंपाक देखील करायचा राहिला होता. सगळ्यांना भूक लागली होती. खरं तर आर्यानं येताना पार्सल सोबत आणलं होतं, पण ते मुद्दाम लपवलं होतं. विनयनं आर्याला स्वयंपाकाचं काय असं विचारताच ती त्याच्यावर डाफरली.
मला उशीर झाला तर तुला काही व्यवस्था करता येत नाही का? माझ्या आता मुलांच्या वार्षिक परीक्षा होईपर्यंत खूप कामं आलीत, त्यामुळं मला दोन्ही कामं होऊ शकत नाहीत. तुम्हाला स्वयंपाकीन बाई चालत नाही. मग एकतर तू स्वयंपाक कर, नाहीतर आईना सांग. मी तुझ्यासोबत लग्न करून या घरामध्ये ना या विश्वासावर आले की तुम्हाला सांभाळून घेशील म्हणून. पण आज सकाळी ना तू देखील हद्द केलीस, माझा बिलकुल विचार केला नाहीस. मला इतक्या दिवसात काय अडचण आहे हे तर कधी विचारलंच का तू? कधी तुला मला थोडी देखील मदत करावी नाही वाटली का? सांग मला, वाटली नाही का? हे बोलताना तिचं अश्रू अनावर झालं होतं. विनयला त्याची चूक लक्षात आली. तो आर्यावर जीवापाड प्रेम करायचा. तिच्या अश्रूंमुळं त्याला खूप कसं तरी वाटलं. तो म्हणाला, चल चल, मी तुला आज आपण खिचडी करूया. मी खिचडी करतो आणि उद्यापासून काय करायचं ते नंतर बघू आपण. मला खूप भूक लागली. आर्यानं सोबत आणलेलं पार्सल काढलं आणि ते तिघेजण जेवायला बसले. तिची सासू पहिल्यांदा शांत बसली, काहीच बोलली नाही. आर्याला हा बदल म्हणजे एक जादू वाटली होती. सकाळी विनयनं त्याच्या आईला स्पष्टपणे सांगितलं, हे बघ आई, एक तर स्वयंपाकीन बाई लावूया, नाहीतर वार्षिक परीक्षेपर्यंत आपल्या दोघांना मिळून किचन सांभाळावं लागणार. तेव्हा स्वयंपाकीन बाई लावण्याचं ठरलं. सासूबाईंच्या छोट्या मोठ्या टोमण्यांकडं आता आर्या पूर्णपणे दुर्लक्ष करायला लागली आणि विनय समोर ते मारलेलं टोमणं तोच खोडून काढायला लागला. आर्याला आता स्वतःसाठी वेळ मिळायला लागला होता. ती नेहमीसारखी राहायला लागली होती. शाळेतही आपल्या विद्यार्थ्यांशी पहिल्यासारखी वागायला लागली होती. तिची चिडचिड एकदम बंद झाली होती. ती सतत म्हणायची, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, असं गुणगुणायला लागली होती. घरातील वातावरण आता बऱ्यापैकी बदललं होतं. तेव्हा आर्याला हे लक्षात आलं की मी कुणाला आवडो किंवा ना आवडो, मला स्वतःला आवडते ना, तेच माझ्यासाठी खूप आहे. जे स्वतःला आवडतो तो आपोआपच सर्वांना आवडायला लागत असतो, सर्वांना आवडायला लागत असतो.